नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण TET मधील बालमानसशास्त्र व अध्यापनाचे शास्त्र यामध्ये 2013 ते 2019 मध्ये विचारलेल्या मागील प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत. हेच प्रश्न जे मागे प्रश्न विचारले होते तर हेच प्रश्न 2025 मध्ये पण विचारण्याची शक्यता आहे. तर हे प्रश्न तुमचे पाठच पाहिजे. चला तर मग बघूया आपण प्रश्न क्रमांक 1. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? वॅटसन. एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? सर्वेक्षण. प्रश्न क्रमांक 3. कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे कशाचं उदाहरण आहे? इंद्रिय भ्रमाचं. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? याचे योग्य उत्तर आहे अल्बर्ट बांदुरा. साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण? BF Skinner. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना ह्या कोणत्या प्रकारच्या असतात? सर्जनात्मक. प्रश्न क्रमांक 7. अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? याचं योग्य उत्तर आहे कुर्ट लेविन. प्रश्न क्रमांक 8. अध्ययन संक्रमणाची सामान्यकरणाची उपपत्ती कोणी मांडली? जड. प्रश्न क्रमांक 9. व्यक्ती व तिच्या भोवतालच्या वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात असे मत कोणी मांडले? याचं योग्य उत्तर आहे कोहलर. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 10. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे काय? कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. प्रश्न क्रमांक 11. प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे कोणी म्हणले? याचं योग्य उत्तर आहे जुजेरी. त्यानंतरचा क्वेश्चन, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो, हे कोणत्या संक्रमणाचं उदाहरण आहे? तर हे धन संक्रमणाचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 13. विकास अवस्थेतील वयोगट 6 ते 12 वर्ष या कालावधीला काय म्हणतात? तर या कालावधीला किशोरावस्था म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. स्मृती म्हणजे नवा अनुभव असे कोणी म्हटले? तर स्मृती म्हणजे नवा अनुभव रॉस यांनी म्हटले. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14 झालेले आहेत. तर आता आपण प्रश्न क्रमांक 15 बघूया. चित्रकार चित्र रेखाटनात इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही, हे कोणत्या अवधानाचं उदाहरण आहे? तर प्रश्न क्रमांक 15 याचं योग्य उत्तर आहे अभ्यस्त. प्रश्न क्रमांक 16. बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक प्रक्रियेला काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे संवेदना. प्रश्न क्रमांक 17.
बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीला नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे कोणी म्हटले आहे? स्टर्न. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे कोणी मांडले? याचे योग्य उत्तर आहे अल्फ्रेड बिने. प्रश्न क्रमांक 19, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार कोणी मांडला? याचं योग्य उत्तर आहे डॅनियल गोलमन. प्रश्न क्रमांक 20, साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे काय? याचं योग्य उत्तर आहे प्रेरणा. त्यानंतरचा क्वेश्चन, अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? याचं योग्य उत्तर आहे प्रवर्तन. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 2013मध्ये झालेल्या बालमानसशास्त्र या विषयाचे प्रश्न आपण पाहिले. तर पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आणि पुढील प्रश्न बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.